हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, राजश्री शाहूजी महाराजांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. आज phaltan नगर परिषद या ठिकाणी आम्ही सर्व आमचे phaltan नगर परिषदेचे नगरसेवक, आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा कृती समिती या ठिकाणी आलेलो आहोत. येण्याचं कारण असं आहे की जे आपले म्हाडा लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या माध्यमातून या phaltan शहरामध्ये साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला 15 लाख रुपये निधी महाराष्ट्र शासन यांच्याकडनं देण्यात आला होता. त्याच अनुषंगाने या phaltan नगर परिषदमध्ये आम्ही साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा कृती समितीच्या वतीने अर्ज करण्यात आला होता की जे निधी आलेला आहे आणि त्या निधी त्या ठिकाणी ज्या पाचबत्ती चौक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कमान याच्या समोरील जी त्रिकोणी जागा आहे त्या समोरील पुतळा बसवण्यात यावा. त्या निमित्ताने त्या ठिकाणी आम्ही मोठ्या जल्लोष त्या ठिकाणी जिलबी वाटून केला होता. परंतु आज काल दिनांक आम्ही काल रोजी phaltan नगर परिषदेमध्ये अर्ज केला साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कृती समितीच्या वतीने आणि आज त्या 17 1576 ब या जागेला phaltan नगर परिषदेचे मुख्य अधिकारी संजयजी गायकवाड यांनी त्या जागेला मान्यता दिलेली आहे. त्या गोष्टीला न हरकत phaltan नगर परिषद दिली आहे. तरी तमाम मातंग समाजाला, phaltan तालुक्यातल्या मातंग समाजाला सांगू इच्छितो, ही आनंदाची बाब आपले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून या phaltan शहरामध्ये आपला बापाचा, आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसतोय. ही आनंदाची बाब लवकरच उद्या दिनांक आपण उद्या लवकरच लवकर या ठिकाणी त्या बोर्डाचं त्या ठिकाणी आपण जी जागा नियोजित केलेलं आहे त्या ठिकाणी लवकरात लवकर आपण ते बोर्ड लावून मोठा जल्लोष साजरा करणार आहे. तमाम सर्व तालुक्यातल्या मातंग समाजाला माझं आव्हान आहे, या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या पाठीशी उभा राहावं एवढंच बोलतो, थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय लहू.
8 जानेवारी 2024 रोजी माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी 15 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. त्या 15 लाख रुपयासाठी मातंग समाजाने phaltan नगरपालिकेकडे मागणी केलेली होती जागेची. 1576 सिटी सर्वे नंबर 1576 ब याची मागणी केल्यानंतर या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून हे काम मंजूर झाल्यावर शासनाचा आदेश असल्यामुळे phaltan नगरपालिकेने 1576 ब या पुतळा बसविण्यास आम्हाला आजच ना हरकत दाखला दिलेला आहे आणि हा ना हरकत दाखल्यामुळे या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यास आता कोणतीही अडचण येणार नाही आणि मोठ्या जल्लोषात मातंग समाजाचा हा आनंदोत्सव आज किंवा उद्या बोर्ड बसून संध्याकाळी जाहीरपणे साजरा करण्यात येणार आहे.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, 9922643104.